बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. गेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळं पंचगंगेसह सर्व नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होतीये. आज सायंकाळी 7 वाजेपर्यंत राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी साडेछत्तीस फुटांवर पोहोचली होती. पंचगंगेची इशारा पातळीकडे वाटचाल असून Kolhapur शहरात नदीचं पाणी गायकवाड वाड्यापर्यंत आलंय. जिल्ह्यातील 79 बंधारे पाण्याखाली गेले असून नृसिंहवाडीमधील दत्त मंदिरात यंदाचा दुसरा दक्षिणद्वार सोहळा झाला. दरम्यान राधानगरी धरणातून 1450 क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे, तर अलमट्टी धरणातून 1 लाख क्युसेक्सनं पाणी विसर्ग सुरू झालाय. संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर प्रशासन सतर्क झालंय. दरवर्षी 15 जुलै ते 15 ऑगस्ट या कालावधीत Kolhapur जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडतो. ही परंपरा कायम ठेवत गेल्या 2 दिवसांपासून Kolhapur जिल्ह्यात पावसाचा जोर वाढलाय. गेले 24 तास जिल्ह्यात पावसाची संततधार असून मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत झालंय. गेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी 29.9 मिलीमीटर पाऊस झाला. आज सकाळपासून पावसाचा जोर वाढला. परिणामी पंचगंगेसह सर्वच नद्या नाल्यांची पाणी पातळी वेगानं वाढतीये. शुक्रवारी पंचगंगा तिसऱ्यांदा पात्राबाहेर पडली. आज पंचगंगेचं पाणी गायकवाड वाड्यापर्यंत येऊन रस्ता वाहतुकीसाठी बंद झाला. सायंकाळी 7 वाजेपर्यंत पंचगंगेची राजाराम बंधाऱ्याजवळील पाणी पातळी साडेछत्तीस फुटांवर गेली आहे. पंचगंगेची इशारा पातळी 39 फूट असल्यानं संभाव्य महापुराच्या शक्यतेनं जिल्हा प्रशासन सतर्क झालंय. आज दिवसभरात राधानगरी, गगनबावडा, शाहूवाडी, panhala आणि आजरा तालुक्यात पावसाचा जोर सर्वाधिक होता. त्यामुळं सर्वच नद्या पात्राबाहेर पडून वाहत आहेत. जिल्ह्यातील 79 बंधारे पाण्याखाली गेले असून 4 ठिकाणचे रस्ते वाहतुकीसाठी बंद केले आहेत. पुढील 2 दिवसात पावसाचा जोर कमी होईल अशी शक्यता आहे. दरम्यान शिरोळ तालुक्यातील कृष्णा आणि पंचगंगा नद्यांच्या पाणी पातळीत 24 तासात 6 फुटांनी वाढ झाली आहे. त्यामुळं पुन्हा एकदा नृसिंहवाडीमधील दत्त मंदिरात कृष्णामाईचं आगमन झालंय. आज दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास यंदाच्या मोसमातील दुसरा दक्षिणद्वार सोहळा संपन्न झालाय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराचा जयघोष करत शेकडो भाविकांनी कृष्णेत स्नान करण्याची संधी घेतली. दरम्यान इचलकरंजीत पंचगंगा नदीचं पाणी तिसऱ्यांदा पात्राबाहेर पडलंय. आज दुपारी 4 वाजता नदीची पाणी पातळी 60 फुटांवर पोहोचली. पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होत असल्यानं महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी पूर परिस्थितीची पाहणी करून कर्मचाऱ्यांना सतर्क राहण्याच्या सूचना केल्या. नदीकाठावरील शिवमंदिर, घोरपडे सरकार यांची समाधी, स्मशानभूमी परिसरात पाणी पोहोचलं असून प्रशासनानं लहान पुलावरील वाहतूक बंद केली आहे. इचलकरंजीत पंचगंगेची इशारा पातळी 68 फूट असून धोका पातळी 71 फूट आहे.